Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
उठणार नाही आम्ही आलो. मग कोणी आलं तरी जवळ टँकर आमच्या ताब्यात द्यायचं तेव्हाच उठू. त्यांना सांगा तसं नाही तर मला उद्या ग्रामपंचायती मोर्चा याचा.
त्यांच्या दिवशी सांगितलं लवकर द्या म्हणजे.
अहो, काय सांगून उपयोग नाही हो, असं काय उपयोगाचं नाही. तुम्हाला अगोदरच पासून म्हणत होतो, तयारी करा तयारी करा.
आता पाणीच प्यायला नाही, आज पाणी प्यायला काय करायचं? पाणी आणायचं कुठून?
आज बा प्यायला पाणी नाही.
अहो, वैताग आला माहिती का? इथं मरायची बाळी आली.
नाही नाही, आता
आम्ही तुम्हाला फोन केला, तुम्ही फोन उचलती नाही, काय नाही. हा.
काम लय दिले
कालच्या धरून आम्ही फोन करीतोय.
तात्या म्हणा तुमचं कोणतंच काम फास्ट नाही होत.
काय बस बाकीकांचं काम गाव चाललं नाही का, पण हे काम फास्ट चालायला लागलं का पाण्याच्या बाबतीत.
आता पाणी आणायचं कुठून प्यायला का? पाणीच प्यायचं नाही बुवा.
बरं इथं आता पाण्याचं काही सोर्स नाही ना कुठं.
पाणी नाही प्यायला जगायचं कसं बुवा?
आता खाली नदीच्या ठिकाणी बस समजा आपल्या येईल जाटलं दुसऱ्या येईल जाणता येईल, पण आता इथं सोर्स काय आहे?
नाही, तुम्हाला सांगून आम्हाला झाले किती दिवस तुम्हाला बुवा?
बरं, जिथून पाणी आहे ते प्यायजोगं आहे का तात्या? नाही.
परत तो एक वालचा तो पण करीत
हा,
जे पाणी आहे
नाही.
आज आपल्याला पाणीच प्यायला नाही, आता पाणी आणायचंच कुठून आम्ही?
ते आम्ही तिथून लांबून आणतोय. अहो ते काय पिया जोग आहे का? ते शेततळ्यातलं पाणी आहे,
वर्षावर
हो
माणसं मरतील ना की शावळाने गच होईल.
गजवान तो बिचारा देतोय म्हणून आज
अहो, एक काम करा, मला 10 वाजायच्या आतमध्ये टाका फक्त मला
आखी गेल्या तोय
त्यालाच नाही दिलं
पाणी पाहिजे.
बंद करीन आता.
कुठून काय? आता नाही बंदच, आता बंद सांगितलं त्यांनी, नाही देणार म्हणलं, आता कुठून देणार एवढं?
त्यांनी 4 दिवस मग त्यांनी बंदच सांगितलंय बुवा आता.
चालेल, उद्या वगैरे
मग आता तवर आता काय करायचं? जार आणा आता आम्हाला गाड्या, मग आता
जारची गाडी भरून पाठवा ना एक मग.
ये खाली ना.
नाही नाही, पाठवून द्या ना गाडी, मग आम्ही दोन दोन चार चार जार वाटून घेऊ.
मग आता काय करतात? पाणी जर प्यायलाच नाही तर नाही तर उपाशी राहत आता काय
अहो खरंच नाही पियाला पाणी भाऊसाहेब.
अहो जनावरांचे,
पाणी वाचून मरायचं का आता?
याचं आहे ना पाणी बरं का.
हा.
हॅलो,
हॅलो.
अहो जनावरांचं एवढं हाल आहेत का जनावरांना पाणी आणता आणता अहो आमचे बरकडे मोडायची पाळी आली.
जनावरांचं जाऊ द्या, पण आज पाणीच प्यायला नाही.
अहो इथे प्यायला पाणी नाही, माणसाला नाही, जनावरांना नाही, जनावरांना सोडून देऊ काय आम्ही? हा,
त्याच्या टँकरमध्ये ना जनावरांचा हिशोब करत नाही.
चारा भरपूर आहे पण पाणी नाही.
अहो जनावरांची मग आता जनावरांना काय करायचं?
जनावरांना जाऊ द्या, पण पियाचं तर द्या.
नाही जपलं जनावर सोडून देता येईल.
आपली वाढ आहे का नाही आपली लोकसंख्या, त्याच्यानुसार आहे ना 50 लिटर पाणी या
हा.
जनावर काय करायचे सांग.
हिशोबातच देतात. गेल्या वर्षी बी आम्ही टंचाईची जेव्हा मीटिंग होती का नाही, तेव्हा आम्ही सांगितलं होतं का आमच्याकडं माणसांपेक्षा आमची जनावर 100-150 जादा आहे, तर आम्हाला जनावरांच्या हिशोबाने अजून टँकरने पाणी वाढवा.
हा.
तर ते म्हणे कळवतो आम्ही वर याला जिल्हा अधिकाऱ्याला कळवतो आणि त्यांनी जर तुम्हाला जनावरांसाठी मंजूर केला तर देतो.
अहो बरोबर आहे तुम्ही, हॅलो, हा ऐका ऐका तुम्ही ऐका.
आता मग
अहो ठीक आहे, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. माणसांना पाणी, अहो पण आता माणसांपेक्षा जनावर श्रेष्ठ आहे का माणसं श्रेष्ठ आहे?
शेतकरी का हो अवलंबून आहे?
आता शेतकरी का अवलंबून आहे मला सांगा ना. हा अहो इथं
त्यांची सोय करा.
इथं एवढी परिस्थिती भयानक झाली आहे का तुम्ही त्याची दखल घेई ना. तुम्हाला कवर फोन करा, कवर तुम्हाला सांगा सांगा बरं. हा
तुमचा फोन थोड्या वेळाने स्विच ऑफ.
हॅलो, अहो मग ते काहीतरी त्याच्यावर काहीतरी पर्याय काढा ताबडतोब, नाही तर मग आहे ना आम्ही काय करू माहिती का, हे खटरा गाड्या, ट्रॅक्टर आणि मोटरसायकली सगळं बाहेर घेऊन ये ना आम्ही रस्ता रोको करू बा. मग पहा
पाण्यासाठी शेवटी.
पाण्यासाठी शेवटी विलाज नाही आमचा काही.
मिळालं
हा मग तेच पहिलेच सांगतोय आता.
नाही नाही बरोबर.
एकीकडे भारत देश आधुनिक युगात तंत्रज्ञानाच्या दुनियेत प्रगत देश म्हणून वाटचाल करतोय, तर दुसरीकडे संगमनेर तालुक्यातील पठार भागातील भोजदरी गावाअंतर्गत 300 ते 350 लोकसंख्या असलेल्या पेमरेवाडी खेडेगावात पिण्याच्या पाण्याचे स्रोत आटलेत. पिण्यासाठी पाण्याची कमतरता भासू लागल्याने येथील नागरिकांना व जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. कोसो दूरवरून पाणी आणावे लागतंय. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटूनही येथील महिलांच्या, पुरुषांच्या, वृद्धांच्या डोक्यावरील हंडा उतरायचं नाव घेत नाहीये. मोटरसायकल, बैलगाडी, सायकलवरून तरुण मुले, मुली पाणी वाहताना दिसून येत आहेत. मुलांनी शिकायचं कधी तर अभ्यास करायचा कधी, अशाही भयान परिस्थिती निर्माण झाली आहे. या गावातील नागरिकांच्या पिढ्यानपिढ्या व आत्ताच्या नव्या पिढीचं देखील आयुष्य गेलं डोक्यावरील हंडा आणि पाणी वाहता वाहता, परंतु शासनाला काही पाझर फुटेना. आज देखील या गावाला प्यायला पाणी मिळेना. मुक्या जनावरांचे पाण्याविना हाल होत असल्याने एकतर जनावरे विकायची वेळ आली आहे, तर एकतर नागरिकांना गाव सोडायची वेळ आली आहे. शासकीय अधिकारी गावात येत नाही, मूलभूत प्रश्नांवरती उडाउडीची उत्तरे देतात, तर सजेवर हजर न राहता आपल्या कर्तव्यात कसूर करतात. एकीकडे पाण्याविना नागरिकांचे हाल होत आहे, तिकडे पाणी मागणीचा प्रस्ताव बनवून पाठवायचा तर तलाठी मॅडम सहीसाठी आळेफाटा येथे बोलवते, असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एकीकडे सत्ताधारी व विरोधी पक्ष सत्तेसाठी लढत आहे, तर विकासाच्या नावाने बोंबाबोंब झाली आहे, तर ग्रामीण भागातील गावांचा विकास हरवला असल्याचे चित्र दिसून येत आहे. पेमरेवाडी गावातील नागरिक दुष्काळाच्या झळा सोसत आहे, तर पाण्याविना नागरिकांना जीवन व जनावरांचे जगणे मुश्किल होऊन बसलं आहे. शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी वर्गाला विनंती अर्ज करूनही तसेच तोंडी मागणी करू करू घशाला कोरड पडली, परंतु शासनाच्या अधिकारी वर्गाला व शासनाला काही पाझर फुटेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
गावात दोन दोन पाईपलाईन आहेत, परंतु पाणी काही येईना. तर जनावरांसाठी 2 ते 3 किलोमीटरवरून ड्रम भरून आणले जातात. त्यात जनावरांची तहान भागत नसल्याने परिणामी दुग्ध व्यवसायावर परिणाम झाला आहे. येथील शेतकऱ्यांची शेती पावसावर अवलंबून असून पावसाअभावी शेती देखील पडीक आहे. त्यामुळे ग्रामस्थ अधिकच आक्रमक झालेत. प्रशासनाने लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा भोजदरी गावातील ग्रामपंचायत समोर गावातील प्रत्येक कुटुंब बसून तर जनावरांच्या खुट्या ठोकून पाण्यासाठी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा राजेंद्र पोखरकर, संजय डोंगरे, दत्तात्रय डोंगरे, पोपट डोंगरे, विनोद डोंगरे, रोहिदास पोखरकर, दिलीप पोखरकर, गेनुभाऊ पोखरकर सह. आहे का पाणी? आहे का प्यायला?
पाणी नाही पियाला, पाणी नाही पियाला.
तुम्ही किती कुठून पाणी आणता मग आता?
आता आम्ही लय लांबून पाणी आणतोय, 2 किलोमीटर.
2 किलोमीटरवरून दररोज आणावं लागतं का पाणी?
हा. मग आता दररोज नाही, मग आता काय करायचं?
ते नळाची पाईपलाईन आलं नाही का तुमच्याकडं?
नळाची पाईपलाईन आहे, पण पाणी कुठे तिला?
पाणी नाही का तिला?
नाही ना.
ती पण कोरडीच आहे का?
कोरडीच आहे.
मग अख्खं आयुष्य पाणी वाहण्यातच गेलं का आपलं?
पाणी वाहतच गेलं आमचं आयुष्य सगळं.
सरकार काही लक्ष देत आहे का नाही तुमच्याकडे?
नाही ना.
नाही देत?
नाही देत, कुठं देतात सरकार?
मग काय पाणी द्यायला पाहिजे ना तुम्हाला?
द्यायला पाहिजे, पण आता कुठं देतात पाणी?
जनावरांचं कसं काय मग?
जनावर न्यायची लांब पाणी येऊन.
लांब न्यायची का?
मग काय.
विहीर कुठे आहे काय? कोणता मळा येतो?
मळा नाही, ते तिकडे गौऱ्यावरून आणते.
गौऱ्यावरून का?
हं.
काय नाव तुमचं?
कोणचं माझं?
हा हा.
माझं नाव सिंधुबाई.
आडनाव?
सिंधुबाई गेनभाऊ पोखरकर.
रोहिदास की रूपो खरकर.
आणि गावाचं नाव?
पेमरेवाडी.
मग काय पाण्याची काय परिस्थिती?
पाण्याची लय हल्लं ते, आफ्याट हल्लं ते. ग्रामसेवकला 50 बाऱ्या सांगितलं, तो आता येईन टँकर म्हणतो, 2 दिवसांनी येईन म्हणतो. मला म्हणला तुम्ही सांगा मेराला चला, तुम्ही आल्या लवकर चालू होईल.
हां
अहो त्याने मला 3 दिवस फसवलं, मी 3 दिवस आवरून राहिलो.
हां हां.
त्याच्या इकून तिकून तो आला, तो रिपोर्ट तयार केला, मॅडमची सही लागत होती.
हां.
मॅडम म्हणते आळ्या फाट्यावर सही न्यायला या.
कोणत्या मॅडम?
तलाठी मॅडम.
तलाठी मॅडम.
तुम्हाला तलाठी कार्यालय कुठे आहे?
कोठ्याला.
मग ते कोठ्याला कार्यालयामध्ये येत नाहीत का ते?
नाही ना, शुक्रवारचा तिचा वार होता तरी ती म्हणली आळ्या फाट्या या, म्हणली मी सुट्टी टाकली, माझी तब्येत बरी नाही म्हणली. मग हे कर्मचारी जर अशी करीत असले का ना, काय लोक मारायचे काय?
मग म्हणजे आळे फाट्यावरती कशासाठी या म्हटले?
ते सह्या सह्या घ्यायला.
सही आहे.
मग ते रिपोर्टवरती सही त्यांची पाहिजे.
हा.
ते तुमच्या आत्तापर्यंत तलाठी जी मॅडम आहे ती आत्तापर्यंत पाण्याची एवढी गंभीर परिस्थिती असताना तुमच्या गावामध्ये आली का कधी?
अहो आलीच नाही. फक्त इलेक्शनला 5 मिनिटं आली, ती इलेक्शनच्या दिवशी तशी गेली तशी आलीच नाही परत.
म्हणजे इलेक्शनला काय आली होती ती?
इलेक्शन करा.
इलेक्शन मतदान करा म्हणून.
हा, तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकला होता
हा,
हो हो.
म्हणून ती आली होती.
म्हणून ती आली होती.
म्हणजे तसं पाण्याची परिस्थिती गंभीर असताना ती आली होती का याच्या आधी?
नाही नाही, ते विचारपूसच नाही आम्हाला.
नाही नाही नाही, आलीच नाही.
मग तुम्हाला जर समजा कागदपत्र वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला कुठे जावं लागतंय?
आम्हाला कोठ्याला जायचं, बाळूकून कागद घ्यायचे, सह्या घ्यायला आळ्या फाट्यावर जायचं तिच्याकडं.
आपले सही घ्यायला काय म्हटले?
सही घ्यायला आळ्या फाट्यावर जायचं, नाही तर मग ते जे काम असेल ते बंद करायचं, मग काय विषयच नाही घ्यायचा.
हम्म. हम्म. मग आता ती तलाठी मॅडम जी आहे ती इथं नसल्यावर मग तिचा कारभार कोण पाहतं तिच्या मागं?
तिचं कारभार काच फक्त सह्यांची मालक आहे, तो बाळू देतो बाकीचे कागद, पण सह्या घ्यायला आळ्या फाट्यावर जावं लागत.
हां, म्हणजे ती त्यांचं सर्व जे काही कामकाज आहे तो तिच्या हाताखाली असलेला जो झिरो तलाठी तो काम करतो.
हा, तो काम करतो आणि सह्या घ्यायला तिच्याकडे जायचं आळ्या फाट्यावर.
मग तुमच्या ज्या समस्या आहे, पाण्याची समस्या आहे किंवा इतर शासनाच्या ज्या योजना येत आहेत, या योजनांसाठी काय तुमच्यापर्यंत या योजना पोहोचतायत का, सांगतायत कधी?
हां, नाही नाही, काहीच योजना नाही, काहीच नाही बोली.
आणि ग्रामसेवकाचं तुमचं कार्यालय कुठे आहे?
ग्रामसेवकाचं कार्यालय आहे बोजदरीत.
भोजदरीला येतो का ग्रामसेवक?
अहो त्याला कधी फोन केला का त्याचा फोन बंदच सांगत आहे, कधी फोन करा.
हां,
चार वेळा वर का करायचे
भोजदरीमध्ये रेंज आहे का?
अहो किती काय गर्क झालं ते सापडतच नाही.
म्हणजे भोजदरीला येतो का पण त्याला ग्रामसेवक?
येत असेल कधी मधी, पण ते आम्हाला भेटत नाही ना,
म्हणजे तुमची ग्रामसेवक भेटत नाही, तलाठी भेटत नाही.
तलाठी भेटत नाही.
मग आता हे जनावरांचं पाणी वगैरे हे कुठून
भेटलं तर उडा उडी उत्तर
आता हे जनावरांचं 3 किलोमीटरवरून ट्रॅक्टर जोडायचं आहे खटार गाडीला आणि पाणी आणायचं.
आणताय? हं,
रातचन रिचन कवा बी टाईम भेटन तेव्हा जायचं,
लाईट असली तर तिथे तिथं पाणी तर यायचं नाही तर मग रिकामं यायचं, तिथे नसेल मोटर चालू तर.
नाही तर मग रिकामा यायचं, मग परत जायचं.
हं.
असं उद्या चालू आहे बुवा आमच्याकडं. कामही करता येईना आणि लोकांना काहीच करता येईना.
मग आता तुमच्या शासनाकडे काय मागणी आहे आता?
शासनाचं काय आम्हाला हा 4 टँकर चालू करावा त्यांनी, दुसरं काय.
म्हणजे पाण्याची व्यवस्था करावं.
हा.
हो.
काय म्हटली पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणीच नाही तर काय करते? पाणी वाहू वाहू फार डोक्याची केस न पोट दुखायला लागली वायाची.
म्हणजे जसं लग्न झालं तसं पाणीच वाहते.
मग आता पाणी ते पठारात पाणीच का चालू हो जाऊ टँकर चालू. मग
टँकर चालू का नाही अजून?
नाही नाही, टँकर नाही चालू अजून.
मग आता पाणी कुठून व्हायला लागते?
गौऱ्यावरून 2 किलोमीटर आहे इथून.
2 किलोमीटर.
हम्म.
म्हणजे तुमचे जे ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, हे काय लक्ष देत नाही का तुमच्याकडे?
नाही देते ते लक्ष, काच लक्ष दिले हो एवढे दिवस बाया पाणी वाहतात का तिकडे?
मग आता जे पाईपलाईन वगैरे झाले हे कोरड्याचे का सगळं?
कोरडीचे ते पण.
मग आता हे किती दिवस कवर पाणी व्हायचं, याच्यासाठी शासनाने लक्ष दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे?
शासन लक्षच देत नाही तर काय करावं माणसाने?
लक्षच देत नाही.
मग काय आता तेच म्हणायचं तर काय, आता किती दिवस झाले पाणी संपले पाणी आणि त्यात.
मग तुम्ही मध्ये निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकला त्यावेळी तर सगळे अधिकारी आले होते, मग पाण्याची मागणी केली नाही का तुम्ही?
त्यावेळेस केली होती, ते म्हटले देतो, पण आता ते मतदान झालं आणि दुर्लक्ष झालं.
मतदान झाल्यानंतर परत अधिकाऱ्यांनी लक्षच दिलं नाही.
दुर्लक्ष झालं त्याच्यावर परत.
मी संजीव डोंगरे.
हां.
आज जवळजवळ मला वाटतं 2 महिन्यापासून मी 60 लिटरचा ड्रम घेऊन पाणी वाहतोय गाडीवरती गायांसाठी.
हं.
गाया माझ्याकडे जवळ 6-7 जनावर आहे, त्यांच्यासाठी मी 2 किलोमीटरवरून पाणी वाहतोय.
हं.
आतापर्यंत जवळजवळ जवळपास मला वाटतं पेट्रोललाच माझे 2-3 हजार रुपये गेले असतील. ते पण पैसे घे याच्याकडून व्याजाने, घे त्याच्याकडून व्याजाने, असं करून त्यांना जनावरांना आतापर्यंत पोहोचवले.
हं.
पण आता ते गावऱ्यावर पण असं होतं का तिथे नेमकी पाणी नाही, तिथे पण पिण्याजोगं पाणी नाही, फक्त जनावरांसाठीच पाणी, माणसांसाठी पाणी ते पिण्याला योग्य नाही.
हं.
त्यामुळे आता आम्ही काय करावं हाच प्रश्न पडला का, काय करावं का जनावर विकून टाकावं का इथून निघून जावं, अशी परिस्थिती झाली आज. आणि जे शासनाचे कर्मचारी ते पण दुर्लक्ष करतात. ते त्यांचं काही ते त्यांना किती पण 10-15 वेळापासून दिवसापासून त्यांना फोन करतोय, ते फक्त काय वेळेस फोन उचली त्यात, ते काय वेळेस फोनही उचलती नाही. अशी इथली परिस्थिती ह्या. आणि एकतर ग्रामीण भाग आहे फार, इथं काही कुठं पाण्याचा 2 किलोमीटरशिवाय कुठं सोर्स पण नाही. तेव्हा आता आम्ही काय करावं नक्की आता हेच काही कळत नाही. ठीक आहे, आता काही काही आहे समजा, काही काही ट्रॅक्टर आहेत, काही काही मोटरसायकल ते कुठूनही पण आणतात पाणी, पण ज्यांच्याकडे काहीच नाही अशा लोकांनी काय करायचं, हा मोठा गहन प्रश्न आहे ना हो. तेव्हा मग आता शासनाने काहीतरी याच्यावर दखल घ्यावी आणि त्वरित आम्हाला काहीतरी पाणी उपलब्ध करून द्यावं अशी माझी विनंती आहे.
घराजवळ चला तुम्ही घराजवळ.
हा, काय ग्रामसेवक काय म्हणतो म्हटले?
गरमसेवक म्हणतो तुम्ही आपण सरपंच माग आणून द्या, मी हप्त्यात घरकुल तुम्हाला देतो. मी नगरला गेलतो, भेटलंय पण ते अजून भेट इकडं आलं नाही.
हां. हां. हां.
मग पहा असा गरम सेवक आहे.
ग्रामसेवक येतो का गावामध्ये इथं?
येतो कधी कधी. हा हा.
मग त्याचं काय पाण्याचं काय समस्या आहे आता?
पाणीच नाही हो प्यायला, तर कोण 7-8 जनावर आहे आता, मग विकायची पाळी आली, पाणीच नाही तर काय करता सांग.
पाणी नाही म्हणून जनावरं विकायची वेळ आली.
मग काय आता विलाजच नाही तर कुठून पाणी आणायचं? मी तर एक तर अपंग माणूस. हां सांगा काय इथूनच काढितो पोर कस तरी बादल्याने, तो कोणते लोक काढित, पाणीच नाही तर काय करावं सांगा.
मग आता जनावरं पाण्यावरती कुठं नेत आहे सध्या? हां. मग आता हे शासनाने लक्ष दिलं पाहिजे काय?
हा ना, मग कसं शासनाने लक्ष द्यावं लागत हो. दोन दोन सायपिंगी पाणी नाही, लवणी नाही, काय करता ते सायपिंगीला? त्याच्यात मुटकी गुत्तीत आणि मरता, काय करता सांगा.
मग आता हे जे तुम्हाला जे बाकीच्या योजना आहेत त्या शासनाच्या वगैरे तुम्हाला भेटतात की नाही भेटतात?
भेटतात म्हणायचं मोदीचं 2000, बाकीचं नाही भेटते.
फक्त मोदीची योजना भेटते तुम्हाला
हा बस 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 तेवढीच भेटते 2000 रुपये.
2000 रुपये.
हा
बाकीच्या ज्या योजना आहे अपंगांसाठी, वृद्ध महिलांसाठी, म्हणजे तुमचे जे तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, गावावरती लक्ष देत नाहीत का?
ते नाही ना, काहीच नाही भेटत. नाही नाही, फार काहीच नाही होत.
नाही ना?
हां काहीच नाही, नुसतं येतात आणि जात्यात. पुन्हा आटवला येतात, आपण सरपतीकडे घेऊन ये मग तुला घरकुल देतो. आता आपण सरपती कटाचं आणि घरकुलाचं काय सांगा.
म्हणजे राहायला घर नाही अजून तुम्हाला.
नाही नाही, जाऊन बघा ना, फोटो काढून न्यायला लागलं तर घरात काय बाई. हा.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.